नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्डधारकांना साडी मिळण्यास सुरुवात, 66,000 लाभार्थ्यांची यादी आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्डधारकांना साडी मिळण्यास कशा पद्धतीने सुरुवात झालेला आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये साडी वाटपाचा हा कार्यक्रम सुरू आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या रेशन कार्ड धारकांना साडी मिळण्यास सुरुवात, 66,000 लाभार्थ्यांची यादी तपासा. बघा, संपूर्ण सविस्तर ration card update काय आहे. राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाकडून अंत्योदय रेशन कार्ड धारकांना एक मोठी भेट देण्यात आली होती. आता ही भेट म्हणजे एकूणच ही भेट आता वाटपाला सुरुवात झालेला आहे. पण राज्य सरकार अंतर्गत रेशन कार्ड लाभार्थ्यांना साडी भेट देण्याचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला होता. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर ही भेट जी आहे ती बंद करण्यात आली होती. परंतु आता आचारसंहिता शिथिलता झाल्यामुळे साडी वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. बघा, भंडारा जिल्ह्यामधील 66,104 अंत्योदय रेशन कार्ड धारकांना ही साडी वाटपाचे नियोजन सुरू करण्यात आलेले आहे. लाल, हिरवा, पिवळा, निळ्या अशा चार रंगाच्या साड्या आता शासनाच्या माध्यमातून अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. बघा, कोणत्या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे हाही एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहेत त्या रेशन कार्ड धारकांना अर्थातच भंडारा जिल्ह्यामध्ये एकूणच 66,104 अंत्योदय जे रेशन कार्ड धारक आहेत त्या रेशन कार्ड होल्डर्सना या साडी वाटपाचे नियोजन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये चार रंगाच्या साड्या जसे की लाल, हिरवा, पिवळा, निळा अशा चार रंगाच्या साड्या आता शासनामार्फत म्हणजे शासनाच्या माध्यमातून या अंत्योदय रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा पुढे, हा साडी वाटपाचा कार्यक्रम स्वस्त धान्य दुकानात मिळणार आहे. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. पुरवठा विभागाकडून स्वस्त धान्य दुकानदारांना या प्रणालीवर आधारित यंत्राचे वाटप करण्यात आले आहे आणि याच नवीन यंत्रावर साडी वितरित केल्याची नोंद देखील करण्यात येणार आहे. पूर्वी साडी मिळालेल्या लाभार्थ्यांना या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे.
बघा, लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे साडी वाटपाचा जो कार्यक्रम होता तो स्थगित करण्यात आला होता. परंतु आता जिल्ह्यातील सुमारे 66,000 आणि रेशन कार्डधारकांना यातील 60% लाभार्थ्यांना या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रम आता सुरू करण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या अंत्योदय रेशन कार्डधारकांना ही आनंदाची अपडेट आहे. 66,000 लाभार्थ्यांना या ठिकाणी साडी वाटपण्यास म्हणजे साडी वाटप करण्यास या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.